Shahenshah, the greatest Shahenshah is here.
एक वड़ा पाव, एक समोसा.
बोला था इस बोला था इस आदमी को और सब पूरे खानदान को उठा के लाए इधर.
म्हणलं माहिती आहे का मला?
हम दोनों फालतू हैं, चलो.
अरे मगर
ये देखो, सही इस्तेमाल देखो, ये कहा जा रहा है देखो.
मेरा भी एक बंडल है.
लेकिन बैग छोटा है ना.
तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉगमध्ये. दिवस चालू झालेला आहे. आज जरा डब्बा वेगळ्या पद्धतीनं झालाय, कारण गेले तीन दिवस घरात पाणी आलेलं नाहीये. तर विषय कसा आहे माहिती आहे का, सकाळ सकाळ पोहे, वडापाव, नाश्त्याची काही गोष्ट खावा, पण मग चालतंय बाई. पण जर तुम्ही रात्रीचा शिळा भात खाल्ला का नाही, त्याची मजाच वेगळी बाई. डबा पडलेला आहे, डबा इसकटलाय, डबा आज पिशवीत नाही तर, कारण डबा अहो तीन दिवस झालं पाणी आलेलं नाही, त्यामुळं ना कपडे धुतलेले आहेत ना भांडी जास्त धुतलेली आहेत, त्यामुळं काम चलाव काम चालू आहे. कोल्ड स्टार्टला करूया आधी, सगळ्यात आधी कोल्ड स्टार्ट करूया गाडी. दोन तीन दिवस झाला पाऊस पडला नाही, त्यामुळे वातावरण पण जरा उन्मय झालंय, त्यामुळे मी रेनकोट पण घातला नाही. असंच निघूया, शाळेसाठी निघूया आता. वैशाख चाय पाजत असेल, वैशाख जर चहा पाजत असेल तर व्लॉग बनणे is the compulsory.
आणि काल पेमेंट.
आणि काल तर पगार झालेला आहे, त्यामुळे वैशाख खूप सारं खाऊ पण घालणार आहे. तर मंडळी आपल्या सोबत आहेत आज चक्क आहेत बघा, मोहित मोहित रवी ढोणे, <laughs> मोहित द शहेनशाह. मोहित खूप वेळचा हात सरळच करून थकला म्हणून त्यांनी हात आता अडकून घेतलाय.
मतलब तो बता दो उसका.
मतलब मैंने बोला कैमरा में ऐसा बोला कि मोहित स्ट्रेट हाथ को थक गया था इसलिए बेंड कर दिया.
अभी डेढ़ महीना बैठ रखा हूँ तो थोड़ा अच्छा लग रहा है.
तर पार्टी देणारा माणूस पळून गेलेला आहे.
मतलब मीनिंग
अरे पार्टी देने वाला भग गया ना.
तो वो वैसे भी नहीं रुकेगा.
अरे नहीं रुका, ये देखो पार्टी वाला इंसान आ गया. आज देने वाले हैं Vaishakh, the Vaishakh K M Vaishakh party bro party, P R T A Y party. वाह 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 वाह, क्या हुआ?
अरे यार
क्या हुआ?
दो मिनट रुको, दो मिनट मेरे को स्कूल जाना पड़ेगा.
लेकिन हुआ क्या?
आप रुको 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 आप.
क्या हुआ? तर मोहितचं काहीतरी राहिलंय स्कूलमध्ये, त्यामुळं मोहित गेलाय वापिस आणि आपण थांबायचं पुढं. <clears throat> अहो ते कॉपी राहिले, तो आणायला गेलाय. Paper paper. तर आपण आता जाऊन थांबूया आपल्या अड्ड्यावर. असला बॉम्बलाय लागल्या जे ती बघायला लागले तोंडाकडं. लाखाची फ्लो करे कॅश फ्लो, गॉगल घातला मी दिसतो हिरो. तर आम्ही आता थांबलेलो आहे आमच्या नेहमीच्या अड्ड्यावर. The Suryavanshis, the Hira Thakur is here, K M Vaishakh आणि Mohit Ramakrishna Mulyam is coming.
It's coming.
That's why we are late sir.
K M Vaishakh आणि शो आपला Mohit Mohit Shahenshah, the greatest Shahenshah is here.
और ये
ए ओ अपना
ये देखकर भी समोसा मिलता है.
लेकिन ये देख के ले नहीं सकते ना समोसे.
Kalmadi high school. K M Vaishakh party देने वाला अध्यक्ष, आमचे अध्यक्ष, आजचे आमचे अध्यक्ष आहेत पार्टी. चलो let's go.
Welcome to vlog.
<laughs> तर आता चहा सोबत जे पण आम्ही खाल हे सगळं तो स्पॉन्सर करणार आहे भाई. सही है ना? जो चाहिए वो खाना है पेट भर के.
दबा के खाओ. और कोई
अरे कचौरी वचोरी जो है ना वो ये खिलाने वाले.
दक्कन पटरे चलते हैं.
नहीं नहीं, दख्खन सही है, दख्खन पटरा, दख्खन पटराला चला.
क्यों, मैं क्यों खिलाने वाला हूँ?
चार बॉर्डर बॉटल बढ़ा लेना, चार बॉटल.
चार बड़ा बॉटल क्या
हाँ, क्योंकि पैसा अपना वैशाख दे रहा, कल ही पगार हुआ है वैशाख का.
कब हुआ पगार?
देना है क्या सर?
हाँ,
मेरे मेरे अकाउंट में पगार नहीं आया अभी तक.
तो मेरे को क्या पता, हमको क्या लेना देना है भाई, हमारा काम बस खाना पीना है.
चार ये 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 तो रखो सर, इसमें डाल दो.
तुम्ही काय खाणार आहे?
क्यों जोश जोश बोला था इस बोला था इस आदमी को और सब पूरे खानदान को उठा के लाए इधर.
एक वड़ा पाव एक समोसा,
<laughs>
एक वड़ा पाव एक समोसा.
मतलब मैं आ गया तो गलत है.
नहीं मगर मगर दोस्त है तो करना पड़ता है.
वो देखो क्या बोला,
चलो
अब भी बोला, ये पलटा है अब भी. काय म्हणलं माहिती आहे का मला?
क्या सर? आकाश सर हम दोनों फालतू हैं. चलो चलो चलो.
अरे मगर दोस्त है तो करना पड़ता है, दे देंगे भाई ये. और इसका देखो, ये देखो, ये देखो,
बघा, हे नॉर्मल पाण्याची बाटली, हे थंड पाण्याची बाटली. आमच्या वैशाकडे का पैसा कमी आहे का? <laughs> पै
आणि त्याच्याकडे त्याला काय कमी है दवा? ये ज्यादा ठंडा है, वो ज्यादा गर्म है कर रहे. एक और लेते हैं, दोनों को मिक्स करते हैं एक बॉटल में.
हाँ सही. और एक लू क्या बॉटल?
एक बॉटल और. यार काय लावले? साठ रुपये तरी पाणी काच.
पानी का ही वो लोग सौ रुपए.
तर मी घेतलाय चहा आणि बिस्किट, ओनली पाणी. आणि अक्कूने घेतलं चहा आणि बन मस्का.
अरे पानी किधर है?
दुसरा पाणी किधर आहे? ह्याचा जीव गेला कसला बघा, एक पाण्याची बाटली राहिली तर.
हे काय म्हणलंय बघा, हे माणूस क्लासिक बुक करायचे. हे गेले दिवाळीपासून म्हणते, दो साल से बोल रहा है ये बंदा क्लासिक बुक करना है.
चलो सर,
वो क्लासिक वाइन,
यहाँ से सीधा.
दो हज़ार छब्बीस में,
क्लासिक वाइन से इधर उधर चलते।
दो हज़ार छब्बीस में
तो ये दो हज़ार छब्बीस ही तो चल रही है.
सत्ताईस में।
अरे
ये देखो सही इस्तेमाल देखो, ये कहाँ जा रहा है देखो.
इसमें डाल दो, डाल दो, डाल दो.
रुको रुको,
जुगाड़ जुगाड़ अलग लेवल का होता है भाई. अरे उस पे हाथ पे प्रेशर क्यों डाला है फिर?
नहीं नहीं हो गया, इस पे थोड़ी वजन.
इसका बोलते हैं जुगाड़.
मेरा भी एक बंडल है.
लेकिन बैग छोटा है ना सर.
मेरा एक बंडल है, सही है, बरोबर है भाई. ए गुलाबजामुन हो तर्रीनं भरलेले हो, सरका जामुन पडतील.
लेकिन ये भारी बोले, मेरा भी एक.
चलो bye Vaishu, मिलते कल, बाय.
Bye sir, thank you. डकार आपने ऐसी मारी है, खाया कुछ है नहीं.
एक रुपयाचं खाल्लं नाही, एक दमडीचं खाल्लं नाही, पण असला डकार घेतला जणू का बिर्याणी कोंबडी मटण दाबलंय.
गैस हो गया गैस।
वैसा सर चलो चिकन खाने चलते।
गैस मेरा सिलेंडर खाली है सर घर पे.
आता वाजल्यात पाच. आता अंकिता सहा वाजता सुटेल, तर घरी जाण्यापेक्षा असा विचार करायला लागलो की अंकितालाच घ्यायला जावं. तसंच जाता जाता हॅरीला फोन करावा, तिथे अर्धा तास थांबून अंकिताला घेऊन मग घरी जावं. हॅरीला फोन करू आता, बघू तो कुठं आहे, कारण घरी जाऊन वापिस अर्ध्या तासात निघण्यापेक्षा मी आतच गेलेलो परवडेल. तर पोचलेलो आहे आपण घरी. अंधार, एक तर काळा गॉगल, बाल्कनी पार्किंगमध्ये आले की अजून अंधार, त्याच्यात हा अजून एक अंधार. बायकोचा फोन आलाय, खाली आले ते म्हणलं काहीतरी खाऊ. मी पण घरी आलेलो, पण घरी येऊन मला म्हणजे मी पोहोचणार नव्हतो तिला घ्यायला, कारण मला अशक्तपणासारखं असं वाटतंय. त्यामुळे ते बोलले की तू घरीच थांब, मी येते. मग ते आता आले खाली, तिला भूक लागली, मग खाली काहीतरी खाऊ. मी घरी खाल्लं, गोळी खाल्ली आणि बसलेलो. आता खाली खाऊ आणि सोबत वरती येऊ. विषय असा झालाय, मी स्टेप्सने खाली येतोय, ते लिफ्टने वर गेले. अगं मी खाली आहे, खाली आहे मी. मग आता ती चुका मुक झाली.
<laughs> गाडीन जायचंय, चालत जायचं? तर मॅडमनी मागवलेला आहे व्हाईट सॉस पास्ता. आमच्या बायकोची सगळ्यात फेवरेट डिश आहे बरं काय, व्हाईट सॉस पास्ता. हो का, हे बी हावरट आली आणि पास्ताच खायला गेली. गप्पा गोष्टी जास्तच झालेल्या आज. आज जरा गप्पा गोष्टी एवढ्या झाल्या की तिथं साडे सहा सात वाजता बसलेलो, आता अकरा वाजल्यात. आता हुप्याचं जेवण घेतलं, आता घरी जाऊया आणि पाणी आलंय का बघूया सगळ्यात आधी बाबा घरी. कसं आहे माहिती आहे का, काल आणलेलं हुप्यासाठी दुसरं दुसरं जेवण आणलेलं, तर काल जेवण खाल्लं आणि एवढं भयानक उलटी केली तिने, रात्र तीन उलट्या केल्या. त्यामुळं हा तिचं जेवण वापिस आणलं. आता बघा घेऊन बसले. हे जे इकडं दिसतंय का स्पॉट छोटा, ते तिचं फूड आहे. सो इथपर्यंत जर ब्लॉग बघितला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.